काल सुद्धा भाषण करत नव्हतो, शेवटी सगळ्यांनी आग्रह केला म्हणून 2 मिनिटं बोललो. मला भाषण करण्यामध्ये इंटरेस्ट नाही. माझं फक्त या संदर्भात एकच म्हणणं आहे, अनेक लोकांची वेगवेगळे म्हणणं मतं असू शकतात, त्यांनी बोललं तर वावगं काही नाही, त्याच्यात चुकीचं काही नाही. तुम्हाला सुद्धा आल्यावर त्या मातेने सांगितलेली भूमिका तुम्ही ऐकली, तुमची भूमिका मांडली. आमची फक्त एकच विनंती आहे, 24 तास होऊन गेलेत आणि कोणताही अधिकारी काल कदाचित गावापर्यंत असेल, भीत असेल, घाबरत असेल म्हणून आला नसेल, पण आज तुम्ही हायवेला आहात आणि आजही सकाळपासून एखादा फॉरेस्टचा एखादा अधिकारी आला नाही, हे आम्हाला अजिबात मान्य नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही मिटिंगच्या निमित्तानं कलेक्टर का जात असतील, देवदत्तांनी काल कलेक्टरला आमच्या समोर 2-3 फोन केले. कलेक्टरला सुद्धा तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून कलेक्टरला सुद्धा इथं आणलं पाहिजे आणि त्यांना ही बाजू कळलीच पाहिजे. अन्यथा आमच्या मनामध्ये जे शंका आहे की जे लोक म्हणतायत की त्याची आई म्हणते का आपलं सगळं किती भाषण केलं तर त्याचा काडीचा उपयोग नाही. जोपर्यंत ज्याच्याशी बोलून काही घडणार आहे तो इथपर्यंत येत नाही तर आम्हाला त्याचं समाधान नाही. म्हणून माझी विनंती आहे, जर त्यांना इथं आणायचं असेल तुम्ही प्रयत्न करा, त्यांना फोन करा, विनंती करा, सांगा एकदा नॅशनल हायवे अडवलाय आणि एक 10 मिनिटासाठी अडवला असं नाही. आम्ही त्या सकाळी बसतानाच ठरवलंय, वाटेल ते झालं तर किती टाइम तुम्ही एक वाहतूक दुसरीकडून नेऊ शकता. आम्ही जोपर्यंत इथून वाहतूक परिपूर्ण येत नाही तोपर्यंत हलणार नाही असं आम्ही ठरवू. मग झोपलो इथं तरी चालेल, पण या वेळेस न्याय घेऊनच पुढे जायचंय असंच सगळ्यांचं मत आहे. ते माझं एकट्याचं मत नाही, आपल्या सगळ्यांचं आहे. आता राहिला प्रश्न, मी कालही सांगितलं, आजही सांगितलं, आमदारांना सुद्धा मी स्वतः सांगितलंय का तुम्ही लोकांची अपेक्षा आहे, भावना आहे, तुम्ही सुद्धा इथं आलं पाहिजे. आणि ते थोडीशी काहीतरी तब्येत बरोबर नाही ती, तरी पण ते म्हणाले येतोय. ऐका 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 ऐका, अहो ते म्हणाले मी पोचतोय. अहो ते म्हणाले मी येतोय येतोय इथे येतोय. मी माझं हे बघा, मी हे बघा, ऐका ऐका 2 मिनिटं ऐका फक्त. मी माझं ऐका, मी माझं कर्तव्य बजावलेलं आहे. शेवटी त्यांना जे काय वाटेल ते करतो. मी माझ्या बाजूने बोललोय. धन्यवाद.
या ठिकाणी एक थोडीशी सूचना आलेली आहे, ऐका जरा, ऐका जरा. खासदार साहेब स्वतः आता कलेक्टरांना फोन लावतायत. आम्ही सूचना केली की जो ज्या टायमाला तुम्ही कलेक्टर साहेबांना फोन लावताय तो फोन आपल्याला या ठिकाणी माईकवर ऐकू द्या.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐका. अप्पर जिल्हाधिकारी आले होते. ऐका, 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 तुम्ही एक मिनिट शांतपणे ऐका. आपल्या सगळ्यांच्या भावना कलेक्टर पर्यंत व्यवस्थित पोहोचलेल्या आहेत. कलेक्टर साहेबांनी नीट काम केलंय का? तर गेले, ऐकून घ्या आता प्लीज. हा, बोला. तुमचं म्हणणं बरोबर दादा. कलेक्टर साहेबांनी
तुम्ही किती आले इकडे?
करेक्ट आहे. त्यासाठी कलेक्टरचा फोन, कलेक्टर साहेबांचा फोन तुम्हाला लावून देतो. त्यांनी मागच्या घटनेपासून काय काय केलंय ते आपण विचारू. कलेक्टर साहेब, हो, लोक सगळे ऐकतायत.
गोष्टी जी आहे ते खूप गंभीर आहे आणि ह्या गंभीर गोष्टीबद्दल आपण मागचे 20 दिवसामध्ये किमान 8 बैठका झालेली आहे. याच्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये सुरुवातीला आपली बैठक झाली, त्याच्यानंतर माझ्या स्तरावर आपण आले होते, अमोल कोल्हे साहेब होते, वळसे पाटील साहेब होते, त्या बैठकीमध्ये आपण भेटले होते आणि त्याच्यामध्ये काही उपाययोजना जी आहे आपल्याला करायची होती त्याच्याबद्दल आपली चर्चा झाली. त्या उपाययोजनामध्ये एक महत्वाची उपाययोजना हे होती की जे आपण रात्रीला वीज पुरवठा करतो तो वीज पुरवठा आपल्याला सकाळी करणे आवश्यक आहे. तातडीने आदेश काढून दोघंही जे डिपार्टमेंट्स आहेत चीफ इंजिनियर त्यांना सांगून आपण शिरूर, आंबेगाव, जुन्नर हा भागामध्ये जे वीज पुरवठा ते सकाळच्या सत्रामध्ये केला होता. त्याच्यानंतर आपण दादांना रिक्वेस्ट केली होती की सर हा विषय जे आहे ते जिल्हा स्तरावर संपण्यासारखा नाही, यासाठी मोठी उपाययोजना करणे आवश्यक आहे. आणि म्हणून आपण 17 ऑक्टोबरच्या दरम्यान दादाच्या स्तरावर मीटिंग घेतली होती विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये. तेव्हा हा गोष्टी निर्देशनास आली होती की आपल्याला आणखीन पिंजरे देणे आवश्यक आहे, जेणेकरून ज्या ठिकाणी हे बिबट्या जास्त वाढलेले आहे त्या ठिकाणी पकडून आपण त्यांना शिफ्ट करता येते. आम्ही तातडीने परमिशन दिली होती, 2 कोटी रुपये मंजूर केले आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटला मान्यता दिली की तुम्ही टेंडर न काढता विशेष बाब म्हणून आम्ही डिझास्टर मॅनेजमेंट खाली त्यांना परमिशन दिली की तुम्ही तातडीने पिंजरे घ्या आणि ह्या बिबट्यांना पकडण्याची सुरुवात करा. अनफॉर्च्युनेटली जे 18 सप्टेंबर 20 ऑगस्टला जे घटना झाली त्याच्यानंतर हे पिंजरे तातडीने उपलब्ध झाले, कारण आम्ही टेंडरची त्यांना शिथिलता दिली होती.
त्या जे पिंजरे आहे त्या पिंजऱ्याचा वापर करून इथे लोकांनाही माहिती असेल की मागचे 10 दिवसामध्ये आपण किमान 7 बिबटे पकडलेले पण आहे. आणि याच्यानंतर आणखीन मी सांगू इच्छितो की आजपर्यंत कधीही बिबट्याला मारण्याची परमिशन कधी मिळाली नाही आहे. मी काल संध्याकाळी सतत 4 तास पाठपुरावा करून DCF पासून PCF पर्यंत बोलून आणि बिबट्यांना मारण्याची परमिशन सुद्धा घेतली आणि त्याच्याबद्दल आमचे शूटर्स आज सकाळीच त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि थोडी वेळेमध्ये त्यांनी आयडेंटिफाय पण केलेलं आहे, आयडेंटिफिकेशन झालेलं आहे त्याचा. थोडी वेळेत तो जे नरभक्षी बिबट्या आहे त्यांना मारण्याची प्रक्रिया पूर्ण होतील. आता याच्यामध्ये एक गोष्ट खूप आवश्यक आहे आपण सर्व लोकांना समजणे की याच्यामध्ये हाचा मार्ग जे आहे ते आपल्याला 3 गोष्टी केल्याशिवाय होणार नाही. 3 गोष्टी काय आहेत ते मी सांगतो या ठिकाणी, ज्याच्यासाठी आपल्याला केंद्र स्तरावरची परमिशन आवश्यक आहे. पहिली गोष्ट आहे जी नरभक्षी बिबट्या आहे त्यांना मारण्याची परमिशन घेऊन त्यांना मारणे. दुसरी जी गोष्ट आहे ते आहे की जे अतिरिक्त आपल्याकडे या ठिकाणी बिबट्या झालेले आहे त्यांना या भागातून शिफ्ट करणे दुसऱ्या ठिकाणी. आणि तिसरी जी गोष्ट आहे याची परमानंटली नसबंदी करून घेणे. हे 3 उपाययोजना जी आहे, हा 3 उपाययोजनाचा अंमलबजावणी आणि परमिशन हे केंद्र स्तरावर असते. केंद्र, कारण हा जे जनावर आहे ते शेड्यूल 1 जनावर आहे आणि त्याची परमिशन केंद्र स्तराकडून लागते. काल संध्याकाळी आमच्या DCM सराशी बोलणं झाला, आज सकाळी DCM sir आणि CM sir दोघांशी बोलणं झालं आणि ती दोघंही मान्यवराचा माननीय केंद्रीय मंत्री सोबत बोलणं झालेलं आहे. परवा किंवा गुरुवारीला केंद्र स्तरावर याची बैठक होणार आहे आणि याच्यामध्ये हा मोस्टली गुरुवारी किंवा शुक्रवारीला बैठक आहे, गुरुवारी किंवा शुक्रवारीला.
किती तारखेला बैठक आहे केंद्र स्तरावर?
हा बैठकमध्ये हा अतिरिक्त बिबट्याला शिफ्ट करणे आणि नसबंदी करून याचं पॉप्युलेशन कंट्रोल करणे याच्याबद्दलचा निर्णय आणि त्याची मान्यता केंद्र शासनाकडून घेतली जाते. आणि हे बघा आमदार खासदार साहेब, हे जे विषय आहे हे आपण खूप कमी कालावधीमध्ये प्रपोजल पाठवून आणि मीटिंग पर्यंत आणलेलं आहे. आपली पहिली मीटिंग आपल्याला आठवण असेल की 13 ऑक्टोबरला झाली होती आणि 13 ऑक्टोबरच्या नंतर 20 दिवसामध्ये आपण एवढी गोष्टी केलेली आहे. अनफॉर्च्युनेट काय आहे की मधल्या कालामध्ये सतत 2-3 अशा प्रकारची घटना घडलेली आहेत. त्याच्या गांभीर्य मलाही माहिती आहे, पण आम्ही कंटिन्युअसली याच्यामध्ये आमचे प्रयत्न करून आणि मान्यतापर्यंत आणलेला आहे. आता महत्वाचा स्टेप जे आता आपला शेवटचा राहिलेला आहे की केंद्राची मान्यता घेऊन अतिरिक्त पॉप्युलेशनला शिफ्ट करणे. आणि हा पण गोष्टी सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे की पहिल्यांदा फॉर the first time आपण याला मारण्याची सुद्धा परमिशन घेतलेली आहे. तर आपण सर्व प्रयत्न आम्ही करत आहोत.
याच्यामध्ये प्रॉब्लेम अशी आहे की हा जे विषय आहे त्याच्यामध्ये आपल्याला यश आणण्यासाठी केंद्र शासनाची मान्यता आवश्यकता लागते. केंद्र शासनाची आपण मान्यता घेतली नाही तर आपण सक्सेसफुल होणार नाही. तर त्यासाठी आमचा सतत पुरवठा चालू आहे. खासदार साहेब, आपण सुद्धा सीएम सराशी सुद्धा बोलले होते, डीसीएम सराशी बोलले होते, केंद्रीय मंत्र्याशी बोलले होते आणि आपल्यालाही माहिती आहे की याच्यामध्ये आता एक मिटिंग होणारच होती आणि ते मिटिंग जे आहे तर गुरुवारी आणि शुक्रवारी लावलेली आहे. मी सर्व लोकांना सांगू इच्छितो की याचा खूप गांभीर्य आम्हालाही माहिती आहे आणि त्याच्या अनुषंगाने सर्व जे महत्वाचे पाव आहे ते अगदी सर्व लोकांनी उचललेले आहेत. उपाययोजना पण तयार केलेली आहे, काही उपाययोजनाची अंमलबजावणी सुद्धा केलेली आहे. पण जे केंद्र शासनाकडून जे आपल्याला आवश्यक आहे तेवढं मात्र एक आहे जे ते परमनंट सोल्युशन आहे. त्या परमनंट सोल्युशन बद्दलची सर्व जे प्रक्रिया आहे ते आजपर्यंत पूर्ण केलेली आहे आणि मला वाटतं की शुक्रवारीचे किंवा गुरुवारचे जे मीटिंग होतील त्याच्यामध्ये आपल्याला मान्यता मिळेल आणि त्या मान्यता मिळाल्यानंतर आपण जे अतिरिक्त पॉप्युलेशन आहे इकडची त्यांना आपण शिफ्ट करून घेऊ.
पण कलेक्टर साहेब आता
तर आपण लोकांनी तेवढा आम्हाला वेळ द्या. हा एक आहे की हा विषय जे आहे ना बरेच वर्षाचा आहे, आम्हाला थोडासा वेळ द्या.
दोन म्हणजे
आम्ही CCF सर्वांशी बोलतोय, थोडे दिवस द्या, आम्ही याच्यामध्ये यांना इकडून शिफ्ट करण्याची करून घेऊ.
कलेक्टर साहेब लोकांची भावना तशी तीव्र आहे, लोकांची भावना तीव्र आहे. तुमचे आतापर्यंत एक पथक आलेलं आहे, त्याच्यात दोन पथकं अजून तुमची येणं बाकी आहे. ते धवल मोहिते आणि जुबीन हे दोन शार्प शूटर अजून येणं बाकी आहेत. ते लवकरात लवकर येणं गरजेचं आहे. ही दोन पथकं लवकरात लवकर येणं गरजेचं आहे. आणि तिथे एकच नाही, तिथे जेवढे बिबटे दिसतील हे नरभक्षक बिबटे जे आहेत यांना आधी शूट करणं गरजेचं आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, केंद्र शासनाच्या पातळीवर तुम्ही जे तीन विषय मांडले यामध्ये सगळ्या ग्रामस्थांचं म्हणणं चौथा आणखी एक विषय पाहिजे, तो म्हणजे या मानव वस्तीमध्ये आलेला जो बिबट आहे त्याला शेड्यूल 1 मधून बाहेर काढणं, कारण तो त्याच्या नैसर्गिक अधिवासात नाही. हाही विषय आपण त्यामध्ये ऍड केला पाहिजे. तर या जर गोष्टी आपण त्या गुरुवारच्या बैठकीपर्यंत ऍड केल्या आणि आता त्या पथकाकडून आम्हाला काहीतरी रिझल्ट दिसणं गरजेचं आहे. पथकाने बिबट्याला जो रिझल्ट दाखवला तर आम्ही या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवू. आम्हाला हे मान्य आहे की तुम्ही आउट ऑफ the way जाऊन हा खरं तर बिबट मारण्याचा निर्णय हा अनेक वर्षात झालेला नव्हता, हा पहिल्यांदा तुम्ही त्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतला. आम्हाला मान्य आहे, तुमच्या विनंतीचा आम्ही 100% विचार करू, पण आम्हाला रिझल्ट आधी दिसला पाहिजे. आणि हा रिझल्ट दिसत असताना फॉरेस्टचे अधिकारी अजून आमच्यापर्यंत पोहोचले नाहीयेत, तर फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी आता आम्हाला एकूण किती पिंजरे लागणार आणि त्या पिंजऱ्यातला बिबट बाहेर जाणार नाही याची खात्री आणि याची हमी आम्हाला द्यावी लागेल.
तर याच्यामध्ये दोन गोष्टी जे आपण पहिला सांगितलं ते शेड्यूल 1 मधून बाहेर काढण्याचं जे प्रपोजल आहे ते मी तातडीने तयार करायला सांगतो आणि बुधवारची जी मीटिंग आहे त्याच्यामध्ये त्याला ऍड करायला सांगतो. आणि जी आपली टीम पोहोचलेली आहे ते सर्व टीम आता पोहोचलेली आहे, त्या टीमचा रिझल्ट तुम्हाला संध्याकाळीपर्यंत निश्चित दिसून जातो. आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट कडून जे अतिरिक्त पिंजरे आणि किती पकडणार आहे त्याच्याबद्दलचे जे अधिकारी आहे त्या ठिकाणी पोहोचते आहे आणि त्या सर्व डिटेल आपल्याला उपलब्ध करून देतील.
कलेक्टर साहेब, आपण जी भूमिका मांडली ती ग्रामस्थांपर्यंत पोहोचलेली आहे. आता ग्रामस्थांचं एकूण काय म्हणणं येतं मी ते आपल्यापर्यंत पोहोचवतो. धन्यवाद.
2014 साली अशीच घटना माळीणला झाली होती. त्यावेळी जिल्ह्याचे कलेक्टर सौरवराव साहेब होते. ते 7 दिवस इथं माळीणला तळ ठोकून होते. आणि आज जे कलेक्टर पुण्याला जितेंद्र डुडी आहेत ते इथं प्रांत म्हणून होते. तेव्हा त्यांना खासदार साहेब तुम्ही सांगा, तुम्हाला इथं यावंच लागेल, त्याच्याशिवाय ही जनता संपवत नाही. खासदार साहेब, जितेंद्र डुडी इथं प्रांत म्हणून होते. सौरवराव कलेक्टर असताना माळीणची घटना झाली, 7 दिवस ते इथून हलले नाहीत. तेव्हा आता इथं 3 मृत्यू झालेत. मंत्री तर वाऱ्यावरच आपल्याला सगळ्यांना सोडून दिलंय, ते यायला तयार नाहीत. पण जिल्हाधिकाऱ्यांनी इथं यावं. जे काय आता तुमच्याशी बोललेत ते इथं सगळ्या समाजासमोर येऊन त्यांनी शब्द या ठिकाणी दिला पाहिजे. मग काय ते ठरवू, कलेक्टरनी इथं आलं पाहिजे. किंवा आमचा संशय असा आहे का जे काय होतंय ते माझ्याच मुळे होतंय, त्यामुळे इथं कुणी बाहेर तर आला नाही पाहिजे आणि मी आलो म्हणून सगळं झालं अशी भावना असेल. आता मला सांगा, तुम्ही खासदार म्हणून तुम्ही इथं आलात, जुन्नर तालुक्याचे आमदार रात्री 12 वाजता इथं आले आणि आता पण इथं आले, इथले लोकप्रतिनिधी काय? हॅलो हॅलो हॅलो, 2 मिनिटं, 2 मिनिटं शांतता करा. ज्या वेळेस आमची आजी वारली वाघाने खाल्ली त्यावेळेस खासदार साहेबांसमोर सांगितलं होतं का जिल्हाधिकारी आणि कलेक्टर 10 दिवसात येतील, आले का?
हॅलो, थांबा थांबा, सगळेजण थांबा. खासदार साहेब फोनवर बोलतात, म्हणजे बोलू नका, जरा गडबड करू नका. साहेब फोनवर बोलतात, थोडे थांबा ना.